Hello guys, welcome or welcome back to new vlog. आणि आज दिवसाची सुरुवात अशा प्रकारे करते आहे. आंघोळ वगैरे झाले, फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर मी घेतली आहेत कामं करायला. इथं झाले आहेत मस्त माझे गॅलरी वगैरे छान पुसून झालेले आहे. आणि आमच्या एक म्हणजे मी फर्स्ट फ्लोअरला राहते आणि सेकंड अँड थर्डला आमचे मी रेंटने दिले, तर तिकडे ती लोकं पुसून वगैरे घेतात. सो मी आता घरं वगैरे मस्त स्वच्छ, बाथरूम वगैरे सगळं झालेलं आहे क्लीन. आता मी इथं केलं होतं कपाट साफ करायला, पण आता एवढ्या सगळ्या साड्यांच्या घड्या घालूनच मला एवढा कंटाळा आला ना, तर आता मी हे पुन्हा असंच ठेवलेलं आहे, कारण मला करायचं आहे स्वयंपाक. आणि त्यासोबत मी इकडं हे कबड पण आवरत होते. सो आता हे तर आवरलं आहे, पण मला हे कपड्यांच्या घड्या घालायचा खूप कंटाळा आला. तुमचं असं होतं का? तर माझं आज असंच होतं, कारण ना बऱ्याचदा असं होतं की मी कपडे काढते उत्साहाने साफ म्हणजे घड्या मारायला, पण मला नंतर कंटाळा येतो. सो मी आज इकडे भोगीची भाजी केलेली आहे. तुम्ही केली की नाही मला सांगा कमेंटमध्ये. आणि मी अशा पद्धतीने करते, आलं लसूण पेस्ट आणि घरचा मसाला आणि शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण. सो ह्या या हे घालून मी अशी मस्त भोगीची भाजी केलेली आहे. त्याच्यामध्ये जे टाकलेलं आहे साहित्य ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. भोगीची भाजी त्या म्हटलं की ते सगळे मिक्स भाजी देतात. सो मिक्स भाजी काही जण म्हणतात, काही जण भोगीची. थोडीशी मी रस्सा भाजी करणार आहे, कारण मी वरण लावलेलं आहे, पण ही थोडीशी अशी नाही का ल लपथपीत नाही आवडत मला. सो ही अशा पद्धतीने आवडते. तर तुम्ही तुम्हाला करायची असेल तर अशा पद्धतीने करा. आलं लसूण पेस्ट मस्त छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो मस्त परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर भाजी तेलामध्ये आधी परतून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर जो घरचा मसाला आहे तो टाकायचा आणि मग त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि जे खोबरं आणि कोथिंबीर वाटण केलेलं आहे ते टाकायचं. ऑप्शनल आहे खोबरं आणि कोथिंबीर, नसेल तर तुम्ही शेंगदाण्याच्या कुटामध्ये पण भाजी करू शकता. सो आजचा मान असतो बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी म्हणजे मिक्स भाजी. सो मी आता भाकरी करायला घेते बाजरीच्या. सो आता तुम्ही इकडे बघू शकता, जसं पाणी लागेल तसं पाणी तुम्ही टाकून ही मस्त बाजरीची भाकरी करायची. ही बाजरीची भाकरी मला चुलीवर खूप आवडते, पण काय आहे ना, आता आम्ही फर्स्ट फ्लोअरला राहतो आणि इकडे बाहेर कुठे चूल मांडायचं म्हटलं ना तर खूप प्रॉब प्रॉब्लेम होऊ शकतो. सो त्यामुळे मला खरंच खूप आवडतं चुलीवरचं जेवण आणि चुलीवरची भाकरी. सो अशा पद्धतीने आता मी इकडे भाकरी थापून घेते. व्हिडिओच्या नादामध्ये आज झालं असं की वरती तीळ वरतीसुद्धा तीळ लावतात भाकरी थापताना. सो मी ते लावलंच नाही, मग नंतरच्या स ज्या भाकरी आहेत त्यांना लावून घेतलं. पण आधीच्या पहिली जी भाकर आहे त्याला वरच्या साईडला म्हणजे ह्या थापताना जी साईड असते त्या साईडला मी तीळ लावायचीच विसरून गेले. पाणी लावल्यानंतर तीळ लावलं, पण ही जी वरची साईड आहे त्याला राहून गेलं. सो चला आता एका हातामध्येच मला मोबाईल धरून हे सगळे व्लॉग्स बनवावे लागत आहेत. सध्या काय झालेलं आहे, माझं जे स्टँड होतं ते तुटलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता खूप प्रॉब्लेम होतो. तर चला, ज मी तरीसुद्धा आता मी ठरवलं आहे की मी डेली व्लॉग करणार आहे. आणि रुद्राचं म्हणजे माझ्या बाळाचं म्हणणं आहे की मम्मा तू अजिबात विसरायचं नाही आहे, काही का असेना तू डेली व्लॉग कर. आणि आज थोडीशी तब्येत डाऊन आहे. काय होतं ना सध्या वातावरणच इतकं खराब आहे आणि काल आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो कामानिमित्त, तर तिकडून आल्यानंतर आहे ना माझं प्रचंड डोकं दुखायला लागलं. आणि मा इवन माझंच नाही तर रुद्राचं पण खूप डोकं दुखतंय, त्यामुळे तिला स्कूलला पाठवलीच नाही आहे मी. सो मी तुम्हाला सांगितलं तसंच की इथे वरची साईड जी भाकरीची असते ना तर त्यालासुद्धा असं तेल लावून मस्त भाजून खरपूस घ्यायची असते. तर मी पहिल्या भाकरीला लावायचीच विसरले होते. सो तुम्ही असं करू नका. तर कालपासून माझं डोकं खूप दुखतंय, रुद्राचं पण दुखतंय आणि ती देखील गेलेली नाही आहे आज स्कूलमध्ये. सो आता तिलाही औषध द्यायचं आहे, ते आधी मस्त छान भाकरी करून घेते पटकन आणि मग जेवायला देते तिला. रुद्राची काही नाटकं नसतात, कारण तिला आपण जे देऊ ना तर ती ते तसं घेते. म्हणजे असं नाही की तिचं की मम्मा मला हेच पाहिजे, मला वरण भातच दे, मला चपातीच पाहिजे, मला भाकरीच पाहिजे, असं नाही आहे तिचं. सो तुम्ही इथे बघू शकता मला रील करायची होती त्याच्यामुळे मी सर्व करून असं मस्त छान घेतलं. पण नंतर असं वाटलं जाऊ दे आता पुन्हा दुसरी डिश घेण्यापर्यंत त्यापेक्षा आपण ह्याच्यातच आता जेवायला घेऊ. सो मी भाजी पुन्हा कमी करून मग आम्ही ह्याच्यात भाकरी काढून मग जेवायला घेतलं. सो ही रील करायची होती त्याच्यामुळे मी असं सर्व करून मस्त माझं ताट तयार केलेलं आहे. भाजी झाल्यानंतर मी त्याच्यावर मस्त थोडंसं आणखीन तीळ टाकलेलं आहे आणि अशी सुंदर अशी ही भोगीची भाजी आपली तयार झालेली आहे. सोबत इकडे घेतलेल्या आहेत बाजरीच्या भाकरी आणि ती रील करण्यासाठी मी हे केलं होतं. आणि आता चला जेवायला पण घेऊया, कारण रुद्राला पण औषध द्यायचं आणि मला देखील गोळ्या खायच्या आहेत, कारण खूप डोकं दुखतंय, सर्दी बाहेर पडत नाही आहे त्याच्यामुळे आणि वातावरण इतकं खराब झालेलं आहे ना, सिरियसली सांगते, असं वाटतं की कधी पाऊस पडतोय तर कधी असं प्रचंड थंडी होती, कधी गरम होतंय, मला काहीच कळत नाही आहे. सो तुमच्याकडे तुम्ही कुठून बघताय आणि तुमच्याकडे कसं वातावरण आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा मला. सो चला एन्जॉय करायला या भोगीची भाजी आणि बाजरीची भाकर. सो मी ही रील करण्यासाठी साडी वेअर केली होती. सो आता ते झाल्यानंतर चला रुद्राला पण देते आणि जेवण करून मस्त गोळ्या घेऊन झोपणार आहे. तिला ट्युशनला पण सोडायचं होतं पण म्हटलं नको, तिचं डोकं पण खूप दुखतंय. आणि इकडे मस्त भाजी झाली होती, सगळं इतकं छान झालं होतं ना, मिक्स भाजी खरंच खूप छान लागते. इतर वेळेस तुम्ही ही भाजी कराल ना तर तुम्हाला अशी चव नाही मिळणार, पण आज इतकी भाजी सुंदर झाली आहे ना. सो मी खूप छान असा रिव्ह्यू दिलेला आहे, तुम्ही सुद्धा बघा आणि खरंच अशा पद्धतीने भाजी करून बघा. आवडली का नाही? मग खा ना, त्याच्यात तर सगळं खायचं असतं बेटा.
सो रुद्राची पण तब्येत ठीक नाही आणि माझीही तब्येत ठीक नाही. रुद्रासाठी इथे औषध आणि माझ्यासाठी इथं गोळ्या. सो आता पटकन जेवून घेणार आणि गोळ्या खाणार. तर गाईज, इथे आता आम्ही जेवण करून घेतो. आणि खरं सांगू का, सर्दीने आणि या डोक्याने मला खूप त्रास दिलेला आहे. गेले दोन दिवस झाला सर्दी बाहेर पडत नाही आहे आणि त्याच्यामुळे डोकं खूप पेन करतं. तर मला काहीतरी उपाय सांगा. आणि इकडे भाजी खूप सुंदर झाली, अक्षरशः मी बोटं चोखून ही भाजी खाल्लेली आहे. आणि ही भाजी आहे ना आजच्या दिवशीच खूप छान लागते बरं का. इतर वेळेस तुम्ही करा, खरं मी खूपदा ऑब्झर्व केलं, इतर वेळेस ही भाजी केली ना तर नाही चांगलं लागत, आजच्या दिवशी खूप मस्त लागते. तर चला आता आम्ही जेवण करून गोळ्या औषधं वगैरे घेऊन आराम करतो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर प्लीज जावा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असे छानसे व्लॉग पाहायला मिळतील. बाय.